नमस्कार मैत्रिणींनो, तर लग्न पंक्तीमध्ये ज्या चवीचा मठ्ठा असतो ना, तो आपण घरच्या घरी 2 मिनिटांमध्ये कसा बनवू शकू या संबंधीचा व्हिडिओ मी आज Devdarshan Kitchenमध्ये घेऊन आलेली आहे. तर मठ्ठा बनवण्यासाठी मी हे दही घेतलेलं आहे. दही किंवा ताकही घेऊ शकतात. दही घेताना मात्र ताजे आणि फ्रेश आपल्याला घ्यायचं आहे. तर हे मी नुकतंच रात्रीच दही लावून घेतलं आणि सकाळी तुम्हाला ही मठ्ठ्याची recipe दाखवत आहे. तर ही जी मठ्ठ्याची recipe आहे ना मैत्रिणींनो, फक्त 2 मिनिटांमध्ये बनवून तयार व्हावी त्यासाठी आपल्याला असं मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आपण रवीचा वापर न करता फक्त 2 मिनिटांमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मठ्ठा तयार करणार आहोत. घेतलेलं संपूर्ण हे घट्टसर ताजं दही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. आपल्या चवीनुसार मिरची घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी एक मिरची घेतलेली आहे, तिखट आहे ती. कमी तिखट असेल तर दोनही घेऊ शकतात. असे 2 तुकडे करून मिरची टाकते. 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. आल्याची चव मठ्ठ्यामध्ये अप्रतिम लागते. आलं हे खिसणीवरती खिसून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. मस्त फ्रेश अशी कोथिंबीर धुवून यामध्ये टाकते. त्यानंतर आपण घेतलेलं दही हे कितपत आंबट आहे त्यानुसार थोडी यामध्ये साखर घालायची आहे. तर 1 चमचा साखर घेतली आणि अर्धा चमचा सेंधव मीठ घेतलं. जे तुमच्याकडे असेल साधंही घालू शकतात तुम्ही. तर या वाटीमध्ये मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. अगदी बारीक गॅसवरती खमंग असं जिरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्या जिऱ्याची पावडर करायची आहे. अशी पावडर तयार असलेली घरात असली का आपल्याला केव्हाही अगदी पटकन हा मठ्ठा बनवता येतो. तर साधारण अर्धा चमचा ही पावडर टाकलेली आहे. त्यानंतर मिक्सरचं झाकण आता लावून घेते आणि मिक्सरला हे आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं हे अर्धा मिनिटामध्येच एकदम स्मूथ असं होते. त्यानंतर या ठिकाणी मी हंडी घेतलेली आहे. तर ही मातीचं भांडं आहे. या भांड्यामध्ये हे दह्याचं मिश्रण म्हणजेच हा मठ्ठा आपल्याला टाकायचा आहे. म्हणजे भरपूर वेळासाठी हा थंड राहील. त्यानंतर माठातलं थंड पाणी असं टाकते. दही हे घेतलेलं मी खूप असं घट्टसर होतं, त्याप्रमाणेच यामध्ये मी 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि मस्त असं थंडागार मठ्ठा प्यायला असला का मन अगदी तृप्त होते आणि जेवणही पोटभर होते. मठ्ठा छान थंडगार होण्यासाठी यामध्ये काही बर्फाचे आपल्याला तुकडे घालायचे आहे. सर्व आता हे मिक्स करून घेऊ.
तर मठ्ठ्याला मस्त अशी पंक्तीतल्या मठ्ठ्यासारखी चव यावी यासाठी फक्त 1 रुपयाची हे सिक्रेट पावडर टाका. म्हणजे अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मठ्ठा करतो ना, त्या पद्धतीने मठ्ठ्याला चव येते. तर तुम्ही पाहू शकतात, ही जलजिऱ्याची पावडर जी आहे ती मठ्ठ्यामध्ये टाकून घेते आणि पूर्ण मिक्स करून घेते. तर मैत्रिणींनो, आपला झाला आहे मस्त असा चविष्ट लग्नाच्या पंक्तीसारखा हा मठ्ठा. आपण जर का हे दही भांड्यामध्ये घालून रवीने घुसडून घेतलं असतं, हलवून घेतलं असतं, तर साधारण 5 ते 10 मिनटं आपल्याला लागले असते हे दही असे स्मूथ ताकासारखं करायला. पण तुम्ही पाहू शकतात, मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त अर्ध्या मिनटामध्ये, काही सेकंदमध्येच एकदम स्मूथ असं हे ताक होते दह्याचं आणि त्यापासून असा मस्त चविष्ट असा हा लग्नाच्या पंक्तीसारखा मठ्ठा होत असतो. त्यानंतर ग्लासामध्ये किंवा कुलडमध्ये भरून हे आपण पिऊ शकतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजेच घंटीचे बटन दाबा. तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. मग पुन्हा भेटू मैत्रिणींनो नवीन recipe सोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.